नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. दिवाळी सण अग्रिमची रक्कम वाढवली जाणार. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी नोकरदार वर्गासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर सध्या सणासुदीचा हंगाम सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण आहे. दिवाळी, रमजान, आंबेडकर जयंती आदी सणांच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना अग्रिम दिला जातो, ज्यामुळे सणासुदीच्या काळातील आवश्यक खर्च भागविण्यास मोठी मदत होते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सण अग्रिम म्हणून 12,500 रुपये दिले जातात. ही रक्कम पुढील 10 महिन्यात दरमहा 1250 रुपये अशा समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या वेतनातून वसूल केली जाते. अग्रिम रक्कम ही पूर्णपणे व्याजमुक्त असल्याने कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा होतो. त्यामुळे या सुविधेकडे अनेक कर्मचारी सणासुदीच्या काळातील दिलासा म्हणून पाहतात. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सध्याची 12,500 रुपयांची रक्कम अपुरी असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. दिवाळी हा मोठा सण असून त्यासाठी लागणारे खर्च वाढलेले आहेत. त्यामुळे आता या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. पण जर कर्मचारी संघटनांच्या मागणी मान्य झाली तर दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव अग्रिम जमा होऊ शकतो. कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात दिलासा देण्यासाठी सण अग्रिम वाढवणे गरजेचे असल्याचे कर्मचारी संघटनांचे मत असून यंदाची दिवाळी ही सरकारच्या निर्णयावर अवलंबून असल्याचे दिसत आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.